नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. जळगाव ते श्री क्षेत्र शेगाव पायवारी दिंडी सोहळ्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जळगाव तसेच खानदेश परिसरातून निघालेल्या श्री क्षेत्र शेगाव पायवारी दिंडी सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या नादात आणि गजानन महाराज की जय, पांडुरंग विठ्ठल जय हरी विठ्ठल या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. या पारंपरिक आणि पवित्र दिंडी सोहळ्याचे नेतृत्व दिंडी प्रमुख विजय वाडकर आणि मोहन सोनवणे यांनी भक्तिभावाने केले. वारकऱ्यांमध्ये शिस्त, एकजूट आणि समर्पण टिकवून वारीचे पावित्र्य जपण्याचा त्यांनी सुंदर संदेश दिला. हेची व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास या अभंगाच्या गजरात वारकऱ्यांनी आनंद अश्रूंनी प्रस्थान केले. दिंडीतील भजनी मंडळाने वातावरणाला आध्यात्मिक रंग दिला. हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज वराडकर यांचे कीर्तन, भजन आणि प्रवचनांनी दिंडीला वेगळीच उंची दिली. त्याचबरोबर हरिभक्त पारायण शांताराम महाराज, डॉक्टर ज्ञानेश्वर बाविस्कर, लीलाधर नारायण, महेंद्र पाटील, रवींद्र रानवडे, आनंदा सोनवणे आणि तसेच संतोष सपकाळे यांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवत दिंडी अधिकच भक्तिमय केली. या वारीचे आयोजन समस्त श्री संत गजानन महाराज भक्त परिवार व ग्रामस्थ बांबोरी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या पवित्र यात्रेत पालकमंत्री गुलाबराव पाटील तसेच विजू वाडकर, मोहन सोनवणे, शांताराम नन्नवरे, अनिल नन्नवरे आणि बांबोरी गावातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाळांचा मंजूळ नाद, अभंगांचे अखंड गुंज आणि पावलोपावली पुढे सरकणारे वारकरी यामुळे ही शेगाव पायवारी श्रद्धा, भक्ती, समर्पण आणि संत परंपरेचे जिवंत प्रतीक ठरलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.